मला सचिन सर आहेत ना, प्रत्येक शॉट करून दाखवायचे, प्रत्येक शॉट करून दाखवायचे. He is my acting guru. त्यांनी मला ॲक्टिंग शिकवली. मला आठवतं dharmendraवर जेव्हा माझा शॉट झाला तेव्हा माझ्या आईबाबांच्या डोळ्यात पाणी आलं, because त्यांचा फेवरेट ॲक्टर होते.
अ, तुम्ही म्हणालात की सचिन पिळगावकर सर तुमचे गुरु होते, तर त्यांच्यासोबतच्या काही आठवणी आहेत का ज्या तुम्ही शेअर कराल?
हो यार, खूप छान, खूप छान. Goes back to nineteen ninety two.
हं.
एकोणीसशे, तू जन्माला होतास तेव्हा? नाही.
नाही, नाही, नाही. <laughs>
एकोणीसशे ब्याण्णवला मी त्यांना हॉटेल सूर्यामध्ये भेटलो पुण्यात, जेव्हा ते कास्टिंग करत होते एका फिल्मची, आजमाईश नावाच्या फिल्मची, ज्याच्यामध्ये dharmendra सर होते आणि मला एक मोचीवाल्याचा मुलाचा रोल होता. आणि आठवणी खूपच छान आहेत अरे. म्हणजे आम्ही पुण्याचे मध्यमवर्गीय फॅमिलीतले होतो. आजमाईश फिल्मच्या शूटिंगवर मला आठवतंय माझे बाबा आणि आई, तेव्हा आमच्याकडे काय म्हणजे गाड्या वगैरे आता जसं आहे तसं काही नव्हतं, टॅक्सीने आम्ही यायचो. आणि तिथे आई बाबा तिथे आल्यानंतर दोन दिवस माझा शॉट, आता कसं असतं जेव्हा ज्युनियर ॲक्टर्स येतात, म्हणजे आम्ही येतो तेव्हा प्रेफरन्स मोठ्या ॲक्टर्सना देतात ना सीन वाईज.
हं, हं.
आतासारखं प्लॅन्ड नव्हतं, आधी प्लॅन्ड आधी नसायचं प्लॅन, आता प्लॅन्ड असतं. तर तेव्हा ऑफकोर्स dharmendra सरांचे आणि प्रेम चोप्रा सरां होते त्यात, त्यांचे सीन होते, त्यांचे सीन लावले आणि दोन दिवस आम्ही राहिलो. तिसऱ्या दिवशी माझा शॉट आला dharmendra सरांबरोबर आणि माझे आई आणि बाबा ऑफकोर्स dharmendra सरांचे खूप मोठे फॅन्स होते. आणि मला आठवतं ना की मला सचिन सर आहेत ना, प्रत्येक शॉट करून दाखवायचे, प्रत्येक शॉट करून दाखवायचे. He is my acting guru. त्यांनी मला ॲक्टिंग शिकवली. Is a great great living legend. आपल्या मराठी इंडस्ट्रीला जी ओळख दिली ती सरांनी दिली. ऑफकोर्स अशोक मामा, लक्षा मामा आणि महेश सरांनी पण दिली. बट मला आठवतं आहे प्रत्येक शॉट, प्रत्येक सीन मला समजवायचे, प्रत्येक गोष्ट. म्हणजे असं असं मला टॅलेंट म्हणजे नाही माहिती रे आत्तापर्यंत. म्हणजे एवढं मल्टी, म्हणजे माणूस डिरेक्शन पण करतो, ॲक्टिंग पण सांगतोय, एव्हरीथिंग ते सगळेच करतात. आणि मला आठवतं dharmendraवर जेव्हा माझा शॉट झाला तेव्हा माझ्या आईबाबांच्या डोळ्यात पाणी आलं, because त्यांचा फेवरेट ॲक्टर होते ते. आणि मग आम्हाला पहिल्यांदा मी आयुष्यात मुंबईत दादरला बटर चिकन खाल्लेलं मला आठवतंय. म्हणजे ती आमची पार्टी होती एकोणीसशे ब्याण्णव साली.
हं.
So it was long time back. अशा छान छान आठवणी आहेत. आणि मग ऑफकोर्स मग तीन वर्ष सरांनी मला खूप काम दिलं. ऐसी भी क्या जल्दी है माहिती आहे फिल्म तुला?
हं.
ती पण एक हिंदी फिल्म मी केली, विवेक मुशरान होते त्याच्यात. त्याच्यानंतर तू तू मैं मैं तरी माहिती आहे का तुला सिरियल?
हं, हं.
त्याचे मी दहा एपिसोड केले. आणि I had the privilege of working with रीमाताई, सुप्रियाताई. Wow, like they are acting institutes यार. लाईक आणि सी जसं ही म्हणाली ना की Bappa is there, Bappa is there. आणि मग you are blessed ना, you feel grateful about all this. कोणाला मिळतं dharmendraवर काम करायला?
बरोबर.
Then I did a film Hum Dono, Rishi Kapoor, Nana Patekar. So I am just grateful यार, आणि all thanks to Sachin sir.